आज पिंपरी पेंढार या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहू शकता, अतिशय दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो, या ठिकाणी काही आपले ठाकर समाजाचे बांधव या ठिकाणी आपल्या श्रीधर कुटे यांच्याकडं काही अनेक दिवसापासून रोजंदारीवर काम करत आहेत, परंतु काही समाजकंटक तर आपण हे पाहू शकता की त्यांनी आज सकाळी एक साधारणतः 11-12च्या सुमारासमध्ये ही लोक कामाला गेले असताना या ठिकाणी हे सफर पेटून दिलं आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता सगळं सामान जे आहे ते सगळं जळून गेलेलं आहे. मग त्यामध्ये अन्नधान्य आहेत, कपडे आहेत, अक्षरशः लहान लहान मांजराची पिल्लंसुद्धा जळून गेली आहेत. इतकं निंदनीय आणि किती त्याबद्दल निषेध करावा असं ते काम केलेलं आहे. आणि हे गोरगरीब बांधव आहेत, रोजंदारीने काम करतायत, परंतु काहीतरी कुठंतरी घाणेरडं काम करायचं, कुठलाही वाद असो कुठलाही काही असो, परंतु इतक्या नीच प्रमाणाचं काम नसावं. या ठिकाणी त्यांनी पेटवून दिलं आणि ते निघून गेले. या ठिकाणी शेजारी पण सफर होतो, पण अनावधानाने त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नुकसान झालं नाही, हे चांगलं म्हणावं लागेल. परंतु या ठिकाणी अशा प्रकारचं नुकसान झालं आहे आणि निश्चित जे त्याचं किती निंदा करावी ते कमी आहे. मी आपल्या समस्त ग्रामस्थांना विनंती करतो की मी फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जी काही मदत आत्ता प्रायमरी स्टेजला आहे अन्नधान्य निवारा, त्या ठिकाणी आम्ही काही करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आपणही त्या ठिकाणी जर काही मदत केली तर यांना आपण काही पत्रे आणि काही शेड पुन्हा उभा करण्यासाठी प्रयत्न करू, जेणेकरून भविष्यात जरी अशी काही अडचण आली तर काही करता आपल्या जे काही करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. मी समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढार यांना विनंती करतो का भले आपली काही जी शक्य असेल रक्कम ती रक्कम आपण देण्यासाठी प्रयत्न करू आणि या प्रपंचाला, या कुटुंबाला जो काही प्रपंच आहे तो आपण उभा करून देऊ. निश्चित त्यांच्यावर आज हे मोठं संकट ओढवलेलं आहे, त्या संकटामध्ये आपण त्यांच्यासोबत आहोत. धन्यवाद. हरकत नाही, आता यांना आहे ना किराणा देऊन टाकू आपण लगेच.
ब्लँकेट बिंकेट
ब्लँकेट देतो. मावशी तुम्हाला किती जण आहे तुम्ही? चौघ. तुम्हाला 4 ब्लँकेट देतो,
हे चौघ एक म्हातारी.
5 ब्लँकेट, 5 ब्लँकेट देतो लगेच. तर ते किराणा तुम्हाला की आता बनवायला तिकडे तिकडे पुढे पाहतो आहे का माझ्याकडे तिकडे असेल तर, किंवा तात्पुरतं तुम्ही आता यांच्याकडे बनवून जमेल का?
उद्या आहे ना पंचनामा होईपर्यंत फक्त एवढं राहू द्या असं.
पाहुणे
त्यांना आहे ना आपण किराणा एक 2-4 हजार किराणा देऊन टाकू.